नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात महाडीबीटी पोर्टलवर सध्या अर्ज कसा करायचा. कृषी यांत्रिकीकरण या सेक्टरमध्ये पॉवर वीडर याच्यामध्ये आपण आता शेतकरी बांधवांसाठी अर्ज करून दाखवणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ पहा. आता या ठिकाणी तुम्हाला अर्ज सादर करा हे बटन दिसत असेल, या बटनावर क्लिक न करता त्याच्या खाली एक बाबी निवडा म्हणून एक बटन आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन करण्यासाठी आधार कार्डाचा आधार घेऊन आधार नंबर त्यामध्ये टाकून तुम्ही आधार कार्डाला अगोदर तुमचा I D open करायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण I D open केलेला आहे. तर त्यानंतर आपण काय करणार आहोत, बाबी निवडा या गोष्टीवर क्लिक करत आहोत. बाबी निवडा, बाबी निवडामध्ये जिथं शेतकरी बांधवांची काही अडचण होती, चूक होती किंवा वेगवेगळा पॉवर वीडर निवडला जातो, चुकीचा पॉवर वीडर निवडला जातो, काही शेतकरी पॉवर वीडरला पॉवर टिलर निवडतात, तर अशांसाठी हा व्हिडिओ आहे. तर पॉवर वीडरला काय सेक्शनमध्ये कुठल्या जायचं मी तुम्हाला सांगतो. हे मराठीमध्ये आहे, अगोदर इथं इंग्लिशमध्ये पण तुम्ही करू शकता आणि मराठीमध्ये पण. आता बघा या ठिकाणी काय काय दिलेलं आहे. वैयक्तिक तपशील, घटकासाठी अर्ज करा, जमिनीचा तपशील, पीक तपशील, घटक इतिहास पहा, हे सगळं दिलेलं आहे. तर या ठिकाणी यंत्रणा अंमलबजावणी निवडा, याच्यामध्ये निवड करा. निवड कर या प्रक्रियेमध्ये आपण जायचं आहे. याच्यामध्ये क्लिक केल्यानंतर कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी आणि भाडे तत्वावरील सेवा सुविधा केंद्र, तर वरचा जो रखाना आहे कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य, याच्यामध्ये जायचं आहे. तर आता आपण तिथं गेलेलो आहोत. दुसरं काय, त्यानंतर समोरच्या रखाण्यामध्ये तपशील निवड करा असा ऑप्शन येतं. याच्यामध्ये बघा ट्रॅक्टर पॉवर टिलर चलित अवजारे याच्यावर क्लिक करायचं आहे. ज्यांना कोणाला ट्रॅक्टरवर कराय ट्रॅक्टरचा हे करायचा त्यांनी ट्रॅक्टरवर करू शकता. ज्यांना power tractor plus power tiller चलित अवजारे ह्याच्यावर क्लिक करायचं आहे, ध्यानात ठेवा. फक्त पॉवर टिलरचे खाली ऑप्शन आहे, त्याच्यावर क्लिक न करता वरून एक दोन तीन नंबरच्या ह्याच्यावर पा ट्रॅक्टर पॉवर टिलर अवजारावर क्लिक करायचं आहे. बघा या ठिकाणी. तर बघा दुसरी गोष्ट अशी आहे याच्यामध्ये की तुम्ही या ठिकाणी एच पी श्रेणी निवड करा. आता इथलं एच पी श्रेणीमध्ये किती एच पी निवड करायची आहे, तर बरेच शेतकरी बांधव वीस एच पी वीस एच पी असं काय आहे लक्षात येत नाही, आणि खाली तीस पस्तीस एच पी आहे, तर एकदम पस्तीस बी एच पीपेक्षा जास्त असं श्रेणी निवड करायची आहे. इथं बरेच शेतकरी बांधवांची चूक होती की पस्तीस बी एच पी तर आपण घेत नाही आणि निवड, कारण ती श्रेणी आहे याच्याकडून अजून आपण निवड केलेली नाही. आता पुढं निवड करायची आहे बघा त्याच्यासमोर. तर इथं काय करायचं आहे, आंतरमशागत अवजारे याच्यामध्ये निवड करायची आहे. आंतरमशागत अवजारेमध्ये खाली आल्यानंतर इथं येत आहे बघा पॉवर विडर पाच बी एच पीपेक्षा जास्त इंजिन ऑपरेटेड, तर ही निवड महत्त्वाची आहे. बरेच शेतकरी बांधव इथं आल्यानंतर त्यांचा गोंधळ होतो. तर अजून एकदा थोडंसं पाठीमागं जाऊन तुम्हाला सांगतो, इथं पस्तीस बी एच पीपेक्षा जास्त हे निवडायचं एकदम खालचं. त्यानंतर आंतरमशागत अवजारे हे निवडायचं आहे, ह्याच्यामध्ये वर एक नंबरलाच आहे ते आंतरमशागत. बघूया किती नंबरला आहे. हां, एक नंबरलाच आहे आंतरमशागत अवजारे. तर त्यानंतर खाली आपण निव मशीनचा प्रकार निवडायचा आहे किती बघा, पॉवर विडर पाच बी एच पीपेक्षा जास्त, ह्याच्यामध्ये आपण निवड केल्यानंतर आता खाली काय येईल बघा. खाली ही दोन पूर्वसंमती आणि खाली माझ्या कुटुंब ही काय ह्याच्यामध्ये दोन्हीला क्लिक करायचं आणि इथं जतन करायचं आहे. आता ह्याने एक पूर्व नांगरसाठी अर्ज भरलेला आहे तुम्ही, बरोबर का? नांगरसाठी अर्ज आला यांचा, तर पुढं जर अर्ज हीच कंटिन्यू जतन करामध्ये गेलं तर इथं जतन करायचं आहे. इथं काय म्हणलंय, आधीच अर्ज केलाय आपण एकाच तालुक्यासाठी समान घटक लागू करू शकत नाही, म्हणजे त्यांचा ऑलरेडी नांगरासाठी अर्ज असल्यामुळं पुढं हे जात नाही प्रोसेस. तर धन्यवाद मित्रांनो.